यंदा श्रावणी सोमवार चार नव्हे तर पाच आहे. त्यातही श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार एकोणीस ऑगस्ट रोजी आहे. या दिवशी रक्षाबंधनाचा पवित्र सणही आहे. अशा स्थितीत रक्षाबंधनाच्या दिवशी म्हणजे एकोणवीस ऑगस्टला सोमवारचा उपवास पाळावा की नाही याबाबत अनेकांच्या मनात संभ्रम आहे. याबद्दलच चला सविस्तर माहिती समजून घेऊया. सोबतच तिसऱ्या श्रावणी सोमवारचं shivpujan कसं करावं, शिवामूठ कोणती व्हावी याबद्दलही सविस्तर माहिती जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आतापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. आणि तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. श्रावण महिना सुरू असून महादेवांच्या भक्तांसाठी श्रावण महिन्याचं विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यात अविवाहित मुली आणि अनेक स्त्रिया भगवान शिवाची पूजा करतात आणि त्यांच्या लग्नांसाठी श्रावण सोमवारचे उपवासही करतात. श्रावण महिन्यात भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करण्याचीही परंपरा आहे. यंदा पाच ऑगस्टपासून श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे. श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवारबद्दल बोलायचं झालं तर तिसरा सोमवार एकोणवीस ऑगस्टला येत आहे. एकोणीस ऑगस्टला रक्षाबंधनही आहे. शिवाय संस्कृत दिन, नारळी पौर्णिमा आणि गायत्री जयंती हे सणही या दिवशी साजरे केले जातील. आता श्रावण तिसऱ्या सोमवारचं व्रत एकोणीस तारखेला म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी केलं जाणार आहे. म्हणजे रक्षाबंधनाच्या दिवशी सोमवारी श्रावण उपवास करावा लागणार आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी येणाऱ्या सोमवारी उपवास केला नाही तर श्रावण सोमवारी व्रत ठेवण्याचा संकल्प मोडला जाईल आणि श्रावण सोमवारचं व्रत अपूर्ण राहील. म्हणूनच श्रावणाच्या तिसऱ्या सोमवारी उपवास आवर्जून करावा. आता श्रावणाच्या तिसऱ्या सोमवारी रक्षाबंधन आलेलं आहे. या दिवशी रक्षाबंधनाची योग्य वेळ कोणती तर एकोणवीस ऑगस्ट रोजी पहाटे तीन वाजून चौवेचाळीस मिनिटांनी ही वेळ सुरू होणार आहे आणि अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी रक्षाबंधनाची तिथी संपणार आहे. यंदा राखी बांधण्यासाठी सकाळची वेळ नाही, कारण या काळामध्ये भद्रा कालावधी सुरू होणार आहे. भद्रा काळ पहाटे पाच वाजून त्रेपन्न मिनिटांनी सुरू होईल आणि दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटांनी संपेल. म्हणजे राखी बांधण्यासाठी दुपारची वेळ योग्य आहे. त्यात दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटांपासून ते चार वाजून वीस मिनिटांची वेळ योग्य मानली जात आहे. अशा स्थितीत ज्योतिषशास्त्रानुसार एकोणवीस ऑगस्टला आलेल्या श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवारी संस्कृत दिवस, नारळी पौर्णिमा, राखी पौर्णिमा आणि गायत्री जयंतीचा उत्सव आहे. हा एक दुर्मिळ योगायोगच आहे. ज्योतिषाचार्यांच्या मते रक्षाबंधनाच्या दिवशी कोणताही उपवास करता येऊ शकतो आणि म्हणूनच श्रावणाच्या तिसऱ्या सोमवारचा उपवास करण्यात काहीही अडचण नाही असं सांगितलं जात आहे. श्रावणातील तिसरा सोमवार आणि रक्षाबंधनाच्या या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, रवी योग आणि धनिष्ठा नक्षत्र असणार आहे. त्यातच श्रावणातील हा तिसरा सोमवार असणार आहे. म्हणूनच या दिवशी भगवान शिवाची आराधना आवर्जून करावी.
आता श्रावणी सोमवारचे उपवास का करतात? कारण श्रावण महिना भगवान शंकराशी आणि देवी पार्वतीशी संबंधित आहे. पौराणिक कथेनुसार या महिन्यात देवी पार्वती मातेनं महादेवांना प्रसन्न करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. त्यांनी हे व्रत केलं होतं. याच कारणामुळे श्रावण महिना महादेवांचा अतिशय आवडता महिना मानला जातो. या महिन्यात भक्त मंदिरात जाऊन शिवलिंगावर जलाभिषेक करतात, फुलं अर्पण करतात. त्याचबरोबर आपली मनोकामना पूर्ण व्हावी यासाठी महादेवांचे आशीर्वादही घेतात. श्रावण महिन्यातील सोमवारी भगवान शिवाच्या मंदिरात जाऊन आपणही शिवपिंडीला अभिषेक करावा, पूजा करावी, शिवामूठ व्हावी अशा प्रकारे हे व्रत करावं. सोमवार व्यतिरिक्त अन्य व्रतही धर्मानं सांगितल्याप्रमाणे आणि रूढी परंपरेने आपल्याला सुरू करता येऊ शकतात. या पवित्र श्रावण महिन्यातील व्रते भक्तिभावानं केली जातात. श्रावण महिन्यातील दर सोमवारी भगवान शंकराच्या देवळात जाऊन त्यांची पूजा आणि निराहार उपवास केला जातो किंवा नुसतं व्रतही करण्याची प्रथा आहे. श्रावण सोमवारी उपवास करून भगवान शिवाची विधिवत पूजा करण्याचं महत्त्व ग्रंथव्रत राजमधील श्लोकातून दिलं गेलंय. आता एकोणवीस ऑगस्टला येणाऱ्या तिसऱ्या श्रावणी सोमवारी शिवामूठ मूग आहे, त्यामुळे तिसऱ्या सोमवारी शिवामूठ आवर्जून व्हावी. शिवामूठ वाहून झाल्यावर साधारणतः पुढच्या दिवशी उत्तर पूजा केली जाते. यावेळी भगवान शिवाचं नामस्मरण करावं आणि आपण वाहिलेलं धान्य गोळा करून त्यात आणखी थोडी भर करून गरजूंना देण्याची पद्धत आहे. पूजेच्या रूपातून गरजूंची मदत हा उद्देश प्रत्येक सणांमधून जपला जावा हा संदेश श्रावणी सोमवार व्रत देऊन जातं. आता श्रावण महिन्यातच भगवान शंकराचं पूजन का करावं? तर स्कंदपुराणातील आख्यायिकेनुसार प्रत्येक जन्मी शंकरालाच वरण्याचं व्रत देवी सतीनं घेतलं. एका जन्मी वडिलांच्या इच्छेविरुद्ध देवी सतीनं भगवान शंकरांशी विवाह केला. त्यावेळी वडिलांनी शंकरांचा अपमान केल्यानं दुःखी होऊन माता सतीनं देहत्याग केला आणि हिमालयाच्या पोटी माता सतीनं पार्वती म्हणून पुनर्जन्म घेतला. माता पार्वतीनं श्रावण महिन्यातच कठोर उपवास करून भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून त्यांच्याशी विवाह केला. यातूनच पुढे सोळा सोमवारचं व्रत करण्याची रीतसुद्धा प्रचलित झाली. याशिवाय समुद्रमंथनातून प्राप्त झालेले हलाहल विष प्राशन करून भगवान शिवशंकरांनी मनुष्याला संकटातून तारलं होतं. यासाठी महादेवांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी श्रावण शंकरांचं पूजन आवर्जून करावं अशी धारणा आहे. श्रावणी सोमवारी शिवपूजनासाठी भगवान शंकरांच्या आवडत्या गोष्टी म्हणजेच बेलाचं पान, पंचामृत, धोत्रा, चंदन, अक्षता अर्पण कराव्यात. शिवाय तूप आणि साखरेचा नैवेद्य दाखवावा. अनेक शिवभक्त हे एक वेळ भोजन करून श्रावण सोमवारचा उपवास देखील करतात. मात्र या सर्व गोष्टीही शक्य झाल्या नाही तरी आवर्जून श्रावणातील सोमवारी भगवान शिवाला जल अर्पण करून सुद्धा प्रसन्न केलं जाऊ शकतं. कारण या काळात भगवान शिव आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात असं मानलं जातं.
म्हणूनच संपूर्ण महिन्यात सर्व शिवभक्त भगवान शंकरांना जल अर्पण करतात. साधारणतः श्रावण सोमवारी भगवान शिवाचं पूजन करून धान्याची मूठ म्हणजे शिवामूठ शंकराच्या पिंडीवर वाहिली जाते. तिसरा श्रावण सोमवार असल्यामुळे शिवामूठ मूग आहे. ही पूजा आपल्या सोयीनुसार मंदिरात जाऊन किंवा घरच्या घरी आवर्जून करावी असं म्हणतात. या दिवशी सकाळी लवकर उठून नित्यकर्म उरकल्यानंतर श्रावण सोमवार व्रताचा संकल्प करावा. त्यानंतर महादेव शिवशंकराचं ध्यान करावं. ओम नमः शिवाय या शिवपंचाक्षरी मंत्रोच्चारासह शिवशंकराची तर ओम नमः शिवाय या मंत्रोच्चारासह पार्वती देवीची यथोचित षोडशोपचारे पूजा करावी. या दिवशी एकभुक्त राहावं. शक्य असल्यास घराजवळच्या एखाद्या उद्यानात थोडा वेळ जाऊन यावं. अशा तऱ्हेनं हे व्रत आवर्जून करावं. यथासांग त्याचं उद्यापनही करावं असं सांगितलं जातं. तर येणाऱ्या एकोणवीस ऑगस्टला श्रावणातील तिसरा सोमवार आहे. शिवाय या दिवशी नारळी पौर्णिमा म्हणजे रक्षाबंधनही आहे. अशा परिस्थितीत श्रावण सोमवारचा उपवास करावा की नाही याबाबत आपण सविस्तर माहिती समजून घेतली. तुम्ही सुद्धा श्रावण सोमवारचं व्रत करता का? तुम्ही श्रावणी सोमवारचं व्रत कधीपासून सुरू केले? कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmat bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.